हाय, तर काल होता संडे आणि आम्ही गेलो होतो पिंपरी चिंचवडला गार्डनमध्ये. तरी जिजाऊ पर्यटन केंद्र चिंचवड तिथलं ठिकाण आहे. तर खूप घरात बसून पण मुलांना बोर होतं. मग काल सृष्टी पण बोलली की मम्मी थोडंसं बाहेर जाऊन येऊयात. तर मग असंच गेलोत फिरायला. छान एन्जॉय केलं शिव आणि सृष्टीने दोघांनीही. खूप छान वातावरण होतं मस्त. दिवस मावळाच्या टायमिंगला आम्ही गेलो होतो साडेपाच वाजता वगैरे. आणि पाठीमागे बघा लोक एक्सरसाइज वगैरे करतायत. आणि ह्यांना परत भूक लागली तिथे उड्या मारून मारून, मग ह्यांनी खाल्ली पाणीपुरी. पाणीपुरीची टेस्ट तिथे एवढी काय व्यवस्थित नाही वाटली. कच्ची दाबेली पण खाल्ली तर त्याची टेस्ट ठीक होती, पण पाणीपुरी नाही एवढी व्यवस्थित लागली. पण मुलांना खायचीच होती. आजकाल मुलांना पाणीपुरी खूप आवडते. त्यानंतर सृष्टीने केलं शॉपिंग थोडंफार. तिला काय कसली कार्गो पॅन्ट कसली काय माहिती, खिशांची पॅन्ट पाहिजे होती. तिला फायनली भेटली. त्यानंतर ती खूप खुश झाली. आणि मग मला तरी काही ती पाणीपुरी तिथली आवडली नाही. त्यानंतर आम्ही गेलो मग दुसरीकडे काय खावं असं विचार करत. तर मग तेव्हा मैत्रीण बोलली की आपण डोसा खाऊयात. म्हटलं ठीक आहे. मग आम्ही गेलो तिथे दुसरीकडे डोसा खायला. आणि मग तिथे गेल्यानंतर आम्ही डोसा मागवला. मुलांना अजिबात खायचा नव्हता, कारण त्यांनी कच्ची दाबेली आणि पाणीपुरी खाल्ली होती, शेवपुरी वगैरे. सो असा गेला रविवारचा दिवस. गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं आणि घरी आलोत. बाय.